रस्त्यावरील नवीन विद्युत वाहिनी टाकतांना वृक्षतोड टाळण्याबाबत सिव्हिल सोसायटीचे मुख्य अभियंता यांना निवेदन. विद्युत वितरण कंपनीच्या वरणगाव कार्यक्षेत्राच्या अखत्यारीतील सुसरी, पिंपळगाव, गोळेगाव व आचेगाव या मार्गालगत नवीन विद्युत वाहिनी टाकण्याचे काम सुरू असून खांब उभे करण्यात आलेले आहेत. उभे केलेले खांब बहुतांशी राष्ट्रीय वृक्षांच्या दरम्यान आलेले आहे. ते टाळता येणे शक्य होते. सदरहू राष्ट्रीय वृक्ष 50 ते 60 वर्षे वयाची असून त्यांवर अनेक पशुपक्ष्यांची घरटीही आहे. सध्याचा काळ अनेक पक्ष्यांचा विणीचा व अंडी घालण्याचा असून अवैधरित्या वृक्षतोड झाल्यास मुक्या पशुपक्ष्यांवर अपाय होईल. शिवाय ऐन पावसाळ्याच्या तोंडावर त्यांच्या घरट्यांना नुकसान झाल्यास पशुपक्ष्यांच्या जीवितास हानी होऊ शकते. वरणगाव लगत निर्माण झालेला चौपदरी महामार्ग निर्माण करते वेळीही हजारो वृक्षांची कत्तल झाली होती. त्याचाच विपरीत परिणाम म्हणून एकूणच जळगाव जिल्ह्यातील तापमानाने कमालीचा उच्चांक गाठला आहे. वरणगावपासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेला दीपनगर येथील नवीन औष्णिक विद्युत प्रकल्पाच्या उभारणीनेही परिसरातील तापमानात प्रचंड वाढ झालेली आहे. महाशयांना नम्र विनंती आहे की सदरहू नवीन विद्युत वाहिनीच्या तारा टाकताना राष्ट्रीय व इतर वृक्षांना हानी पोहोचणार नाही, त्यांची कत्तल होणार नाही, जेणेकरून एकूण फक्त वरणगावच नव्हे तर एकूणच परिसरातील पर्यावरणाचा समतोल राखण्यास मदत होईल, असे निवेदनात नमूद केले आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Varangaon.